मराठवाड्यातील फुलंब्री तालुक्यात सर्वत्र अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. उमरावती येथे मातंग वस्तीत सडा रांगोळ्या महापुरुषांना अभिवादन करत अण्णाभाऊ साठे यांचा जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. आळंद, खामगाव, बाबरा, फुलंब्री येथेही उत्सव साजरे करण्यात आले. फुलंब्री शहरासह तालुक्यात अनेक ग्रामीण भागात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळा संपन्न झाला, तर काही ठिकाणी ढोलताशांच्या गजरात मिरवणुकी काढण्यात आल्या होत्या. उमरावती येथे जयंती उत्सव समितीतर्फे जाहीर अभिवादन कार्यक्रम सरपंच मनीषा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आणि बणेखा पठाण, अजिनाथ खिल्लारे, पत्रकार दादासाहेब काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला.
एक आली आता लोक काय पेट्या काय आल्या आता पेट्या, आता खाली पेटी आणि आता भांडे. काय आलं? पेटीन भांडे. आम्ही या ठिकाणी सगळे बसलेले आहे. पेटी भांडे कोणाकडे राहायचे? इथं सगळे म्हातारे कोतारे माणसं सगळ्या जाती धर्माचे बसलेले आहे. कोणाकडे पेटीन भांडे राहायचे? उतर करू उतर करू भटके कैकाडी चिखलकर वडार बिराड बिराड, हे तुम्हाला बिराड देऊ राहिले तयारी. ए सगळ्या लोकांना आता तयार राहा, आता तुम्हाला बिराड देऊ राहिलो. खाली पेटी आणि भांडे कोंडे, आता तुम्हाला गावातून काढण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे.
यावेळी अनेक मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केले. हा कार्यक्रम समाजसेवक मच्छिंद्र नरवडे, हरिभाऊ कांबळे यांनी आयोजित केला होता. प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati संभाजीनगर.